हॅलो, तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात आपण सर्वजण? तर नवीन आपल्या ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे जे हे जे आता शनिपार मित्रमंडळ पुणे, हे दगडूशेठ गणपतीच्या पाठीमागचे जे ट्रस्ट आहे किंवा जे आपण मित्रमंडळ म्हणू शकतो, त्या मित्रमंडळाने हे आपलं जे आपलं द्वारकेचं जे देखावा आहे तो यांनी स्वीकारलेला आहे. तर बघू शकता असं छान प्रकारे त्यांनी अप्रतिम अशी कलाकृती त्यांनी सादर केलेली आहे आपल्या कलेनी. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न फक्त एवढाच राहील की मित्रांनो बघू शकता की कशा प्रकारे त्यांनी हे जे काय डेव्हलप केले आणि जे काही बनवले, एकदम असं आपण ज्यावेळेस आतमध्ये जातो किंवा त्याच्या आजूबाजूला आपण ज्यावेळेस व्हिडिओ घेतो किंवा पाहतो ना, तर आतमधली फिलिंग जी येते ती असं वाटतं की आपण एखाद्या खरंच म्हणजे द्वारकेमध्ये आहेत की काय. आणि हे वरती पण एकदम असं भारी एकदम डेकोरेशन वगैरे एकदम भारी त्यांनी ॲडोमेशन वगैरे केलेली काही कलर्स वगैरे असे. आणि हे बघू शकता विष्णू भगवानची जी मूर्ती आहे, जी म्हणजे असं शेषनागवरती झोपलेली मूर्ती वगैरे एकदम असं विश्रांतीच्या याच्यामध्ये त्यांनी ती पण सेटअप तयार केलेला आहे. परंतु मित्रांनो ते काय लाईट वगैरे नसल्यामुळे ते काय एवढं काय क्लिअर दिसत नाही, परंतु लाईट ऑफ आहे म्हणून हे अप्रतिम दिसते. ज्यावेळेस आपण साक्षात डोळ्याने बघतो त्यावेळेस असं एकदम छान आणि एकदम सुंदर असं दिसतंय. आणि ज्यावेळेस आपण तिथे जाऊन असं फील करतो त्यावेळेस खरंच शंभर टक्के आपल्याला तुम्हाला सांगतो मित्रांनो द्वारकेचाच फील येतो. आणि ज्यावेळेस म्हणजे आपल्या मनात जर आपण ज्या इच्छेने जातो आतमध्ये, आता समजा आपण जर पाहण्याच्या दृष्टिकोनातून जर गेलो तर खरंच आपल्याला खूप छान वाटतं. आणि खूप असं त्यांनी भारी डेकोरेशन खूप असं त्यांनी हे केलेले आहे, देखावा दाखवलेला आहे की आणि सादर केलेला आहे. तर इथे बघू शकता भरपूर सारी गर्दी आहे आणि खूप सारे लोक बघण्यासाठी इथे येतात. पुण्यातील बहुतांश लोक आहेत आणि बाहेरचे पण काही मुलं किंवा मुली आहेत जे काही हॉस्टेलला राहतात किंवा कॉलेज वगैरे करतात, तिथे खूप प्रकारचं गर्दी आणि खूप असं त्यांनी द्वारकेचा एक प्रकारे देखावा सादर केलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी बघू शकता कसं छान प्रकारे असं दाखवले. ही गणेश भगवानची मूर्ती तिथे सादर केलेली आहे किंवा तिथे ठेवलेली आहे. त्यांनी गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं, आपण सर्व देखावा वगैरे तुम्हाला व्यवस्थित दाखवतो आणि नंतर पुढे जाऊ आपण हळूहळू. काही जे काही मित्रमंडळ जे ट्रस्ट आहे त्यांनी जे काही डेकोरेशन केले किंवा जे काही गणपती बसवले तरी कुठल्या याचे हे म्हणजे प्रकारचे ते तुम्हाला सर्व प्रकारे मी दाखवतो. आपल्या व्हिडिओशी शेवटपर्यंत जुळून राहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून मी काय जे नवीन व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण पुढे जाऊ, तुम्हाला दाखवत असं छान प्रकारे असं डेकोरेशन केलेलं आहे. तर एकदम लाइटिंगच्या माध्यमातून किंवा काही फ्लॅशच्या माध्यमातून किंवा त्यांनी आता बघू शकता हे जो काही आपल्याला अक्षर दिसतात ते अक्षर म्हणजे कर्मण्याधिकारस्ते मा फलेषु कदाचनम, कृष्ण भगवानच्या भगवद्गीतेतला त्यांनी श्लोक तिथे टाकलेला आहे. तर कृष्ण भगवान ते म्हणजे श्लोकातून सांगण्याचा अर्थ असा की.